नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी अनिल ताथोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो बघा, वातावरण आता थोडं चेंज होत आहे. उन्हाचा चटका आता जाणवायला सुरुवात झालेली आहे आणि या बदलत्या वातावरणाचा सर्वच गोष्टींवर हा कमी जास्त प्रमाणात याचा प्रादुर्भाव हा पडत असतो. या निसर्गातील ज्याही काही सजीव गोष्टी आहेत त्याच्यावर याचा नक्कीच परिणाम पडतो. त्यामध्ये प्राणी असू द्या किंवा आपण मानव आणि जे वनस्पती आहेत याच्यावर पण या बदलत्या वातावरणाचा परिणाम पडतो. आता मित्रांनो, तुम्हाला ह्या गोष्टी मी का सांग असेल तर बघा, उन्हाचा चटका वाढलाय आणि आपला मुख्य विषय आहे आपलं कांदा पीक. तर या कांदा पिकावर या बदलत्या वातावरणाचा नेमका काय परिणाम हा घडतो, याच्यावर याचे कुठले असे परिणाम हे आपल्याला दिसून येऊ शकतात, याबद्दलच आपण या व्हिडिओमध्ये आज चर्चाही करणार आहोत. बघा मित्रांनो, या बदलत्या वातावरणाचा आणि या आता वाढत असलेल्या उन्हाचा कांदा पिकावर सर्वात मोठा परिणाम म्हणजे जे कांदा पिकावर जे येणारे थ्रिप्स आहेत ते या वाढलेल्या उन्हात त्याचा थोडासा जास्त प्रादुर्भाव आपल्याला आपल्या कांदा पिकावर झालेला दिसून येऊ शकतो. मित्रांनो बघा, आता आपले कांदा पिकही मोठ्या प्रमाणात म्हणजे त्याची आता वाढ झालेली आहे. जवळपास आता बऱ्याचशा शेतकऱ्यांचे कांदा पीक हे पन्नास दिवसांचे, साठ दिवसांचे, काही काही शेतकऱ्यांचे ऐंशी किंवा नव्वद दिवसांचे पण झालेले असेल. आणि या दिवसांमध्ये कांदा पिकावर मोठ्या प्रमाणात थ्रिप्स येण्याचा धोका हा असतो. आणि जसं ऊन वाढतं, जसं तापमान तापमान वाढतं तसं मित्रांनो थ्रिप्सना पण थ्रिप्स पण थ्रिप्स येण्यासाठी पण वातावरण हे अनुकूल असतं. म्हणून बघा, तुमच्या कांदा प्लॉटवर जर थ्रिप्स आले असतील किंवा आता येणाऱ्या काळात ते येऊ शकतात, म्हणून आपण कुठल्या उपाययोजना ह्या केल्या पाहिजेत, थ्रिप्स जर आले तर आपण कुठल्या फवारण्या ह्या घेतल्या पाहिजेत, याचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बघा मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे कांदा प्लॉट आता किंवा त्यांची आता पुनर्लागवड झालेली आहे, काही जणांचे दहा, काही जणांचे मित्रांनो एक वीस पंचवीस दिवसांचे कांदा प्लॉट असतील, काही जणांनी आताच त्याची लागवड केली असेल आणि त्याच्यावर मित्रांनो अगदी छोटे छोटे दोन दोन तीन तीन थ्रिप्स त्या कांद्यामध्ये असतील तर ते बघा लॅम्बडा सायथ्रोनिल हा घटक असणारे कराटे या कीटकनाशका पण या कीटकनाशकाचा पण ते वापर करू शकतात. मात्र ज्या शेतकऱ्यांचे कांदा प्लॉट हे मोठे आहेत, चाळीस दिवसांचे असतील, पंचेचाळीस दिवसांचे असतील, पेरणी करून साठ सत्तर दिवस झाले असतील किंवा पुनर्लागवड करून एक तीस पस्तीस दिवस झाले असतील, वीस पंचवीस दिवस झाले असतील, त्यांनी सिजेंटा कंपनीचं जे अलिका हे कीटकनाशक आहे याचा वापर ते करू शकतात. त्यासोबत एक रिजेंट बायर कंपनीचं कीटकनाशक आहे ज्यामध्ये पाच टक्के फिप्रोनिल हा घटक आहे. या कीटकनाशकाचा पण ते आपल्या कांदा पिकावर थ्रिप्सच्या नियंत्रणासाठी वापर करू शकतात. बघा, ज्या शेतकऱ्यांचा कांदा सध्या लहान आहे किंवा एक मीडियम रेंजमधला आहे त्यांच्यासाठी ही कीटकनाशक आहे. मात्र ज्या शेतकऱ्यांचा कांदा मोठा आहे, आता बघा तुम्ही हा कांदा बघू शकता, याला पेरणी करून जवळपास नव्वद दिवसांचा कालावधी झालेला आहे. येणाऱ्या तीस ते चाळीस दिवसांमध्ये हा कांदा उपटणीसाठी तयार होणार आहे. तर अशा शेतकऱ्यांसाठी आणि ज्या शेतकऱ्यांच्या कांद्यामध्ये एका एका कांद्यामध्ये जर तुम्हाला दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस थ्रिप जर तुम्हाला दिस दिसत असतील तर त्यांनी घरडा कंपनीचे पोलीस या कीटकनाशकाचा वापर आपल्या कांदा पिकामध्ये करायचा आहे. आता बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये बघा अत्यंत जो अति तीव्र प्रमाणात थ्रिप्स येतात, ज्यामध्ये एका एका कांद्याच्या झाडावर चाळीस चाळीस पन्नास पन्नास थ्रिप्स असतात. तर आणि प्लॉट हा एकदम त्या थ्रिप्सच्या विळख्यात जात आहे असे दिसत आहे. तर बघा तुम्ही त्यामध्ये एक जंप कीटकनाशक आहे जे की मित्रांनो मला वाटतं त्याच्यामध्ये फिप्रोनिल हा ऐंशी टक्के घटक आहे. तर एकदम हे उच्च कोटीचं कीटकनाशक आहे ज्यामध्ये सर्वात जास्त प्रमाणात आपल्याला फिप्रोनिल हे हा घटक आढळतो. तर ज्यांच्या प्लॉटमध्ये अति मोठ्या प्रमाणात थ्रिप्सचा प्रादुर्भाव आहे त्यांनी या जंप कीटकनाशकाचा पण ते वापर करू शकतात. मित्रांनो बघा, मी तुम्हाला सर्व कांद्याच्या स्टेजेसनुसार कीटक तुम्हाला कीटकनाशक सांगितले थ्रिप्स याच्यावर. त्यामध्ये तुमचा कांदा जर खूप लहान असेल आणि खूप मोठा असेल आणि तुमच्या कांद्यावर जर कमी थ्रिप्स असतील आणि जास्त थ्रिप्स असतील, या हिशोबाने तुम्ही तुमच्या कांदा पिकावर थ्रिप्सचं नियंत्रण करू शकता. त्याच्यावर तुम्ही वेगळ्या वेगळ्या फवारण्या ह्या घेऊ शकता. बाकी मित्रांनो, याच्यानंतरही जर तुम्हाला का काही आणखी जर काही वेगळी माहिती हवी असले हवी असेल तर आपल्याला तुम्ही नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपला हा व्हिडिओ आपल्या अधिकाधिक जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्याजवळ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.